ट्रेनिंग द्यायला घेतले काय?
अरे पकड. हसू नको.
हिनी बघा इकडे काय खाताना केले. 20,000 रुपये खिशानात पैसे यावी गेट पास बनवले. आता खरासा काय? मी हलवा आणणार होतो आज, बोलू नको आज. मला वाटला ही पिशवीन बुटा कोणची आहेत, बोललो बुटा कोणची आहेत बघता तर
अरे पण तो माझे सपरे एवढा मी लपून ठेवला.
अख्खा दिवस 5-6 दिवस तर तिने बिचारीनी हॉस्पिटलमध्ये घालवले.
रोज नाही भेटले म्हणून फुलांची चादर लावली.
मी डायरेक्ट जॅकेट काढताना पसार दावरी झोपाले 3:15 वाजले.
ओ my गॉड, चालूच नाही केलं वाटतं. चालूच नाही केलं मी.
तुम्ही स्टॉप केलं. व्हिडिओ काढायला मोबाईल लावले आणि व्हिडिओच नाही काढली. Hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये.
येतो.
येत आहे.
कसला आवाज येतो? ट्रेनिंग द्यायला घेतले काय?
पकड तुझ्या हातात दाबतात. अरे पकड.
मला नाही आवाज येत.
थांब जरा.
थांब ना जरा. हनी सिंग अजून रेस्ट रूम मध्ये. हनी सिंग येईल आता.
हसू नको.
कसा आवाज येतो? गणबाई मोगरा.
नाही.
येतं का आवाज?
किती आहे?
किती आहे?
ते तुला समजायला पाहिजे. आता तुम्ही लावले एअरफोन.
तुझा आवाज आहे, तुला टिकटिक नाही कळत का? टिकटिक आला की नाही? अरे देवा.
कुठे टिक टिक वाजत?
काय नाही, फेल झाली तू, फेल झाली.
हा, आता आला. आता आला.
110 आहे.
म्हणजे काय?
110 आहे म्हणजे तू आजारी आहे.
आवाज येतो ना, आणि तिथून स्टार्ट करायचं मोजायला. आता इथून स्टार्ट आला ना आवाज, मग 110, जिथे खाली स्टॉप होईल तो खालचा आवाज.
हा, मग काय समजायचं? हाय, लो आहे?
नाही, बरोबर आहे तुझ्या वयाप्रमाणे बीपी तुझा.
झाली, उद्यापासून ड्युटी चालू.
शिकते ना मी.
मला तर वाटतं आता यो घरच झाले असं वाटतं.
मग दुसरं घर इथं मला जेल सारखी फिलिंग वाटते. असं वाटतं एका रूम मध्ये आहे आणि मला बंद केलं.
लोक भेटायला येतात जेलमध्ये.
माझे अर्ध विचारायला येतात ते वेगळं.
मी घरी जाऊन आलोय मस्त. हिनी बघा इकडे काय खाताना केले.
तुम्ही मला मारलं म्हणून ते पडलं.
No, I am not hitting you.
हं?
मी इंग्लिश भारी बोलता ना.
बघ, मला वाटलंच होतं.
मी नाही मारलं.
त्यांनी केले ते.
हा, मला वाटलंच होतं तुम्ही असं काहीतरी करणार आहे.
हे बघा, आमच्या रूममध्ये जेवढा चहा सांडत, चहा काही पण सांडतं ना, आवरा कोणत्याच रूममध्ये सांडत नसेल मला तरी वाटतं.
आम्ही नाही.
मी बघितलंच मगाशी, म्हटलं रोज यांच्या रूममध्ये काही ना काही कचरा असतो आणि
नाही ना?
आमच्या आमच्या ना रूम मध्ये छोटे पोरं येतात ना, ते घाण करतात.
सांडलेला असते. तुम्हीच सगळे छोटी मुलं आहे.
आम्ही छोटेच आहोत सध्या, मोठा व्हायला टाइम
मग सध्या तुम्ही होईपर्यंत तुम्ही छोटेच आहे ना.
सगळ्यात छोटी आमची आई आहे.
घे.
सगळ्यात छोटी आई आहे.
वेटर जा, चहाचे गलास देऊन ये.
घाले रे डोक्यात.
घाल घाल.
तो येतो.
चला, लाईक करा, फॉलो करा. आम्ही चाललोय आमच्या घरा.
हे पकड ना बघ.
डिस्चार्जसाठी 3 तास झालं, सगळं भरून ठेवले, पण अजून आम्हाला डिस्चार्ज भेटत नाही. अजून 1-1.5 तास सांगतात. गेली संध्याकाळ झाली, रात झाली दुपारची. काय बोलेगा डॉक्टर सुट्टी.
आमचा मसाला खाल तर तुम्ही परत मागवाल.
मग मी तेच म्हणते ना त्याला, एखादा पाव मला आणून दे, अर्धा किलोचे एक पाव कर.
झाल्यावर सांगा का.
बघ, आणणार आहे का उद्या?
ए बाबा, गेट पास एवढा महाग बनवले, 41,800 रुपये. त्यांच्या अर्धा दिले ना का, अर्धा असे ऋतू ऋतू पैसे, एक खिसा फाटले ऑलरेडी.
किडनी विकायला लागेल. एक किडनी विकायला लागेल आज नाही.
दुसऱ्या टायमाला ऐकायला लागेल, आता नको, थांब जरा.
हॉस्पिटलने डिस्काउंट दिलं तुम्हाला, दाखवा. अजून लोक आले पाहिजे.
तुमच्या हॉस्पिटल सांगतो.
आम्ही पाठवणार पण या हॉस्पिटल.
हे बघा, 20,000 रुपये खिशानात पैसे. यावी गेट पास बनवले 41,800चा.
पाणी झालं
करा. चालेल. काय करू शकत नाही.
आता करायचा काय? आता 38 आले, करायचा काय? 20,000 रुपये, व्हेरी डेंजर. जाऊ दे आता, काय इथल्या आहे का काय काम झालं? भांडी तर घासू शकत नाही, जाऊन दे. मग आता उधारी ठेवला काय झाला कर बंद.
थोडीफार. ते जेव्हा बाबांना ऍडमिट केलेलं आयुषला तेव्हा.
आता ओके आहे का? आता जाम खुश असेल कोम. आता बोलत असेल मी हलवा खाल, मी हलवा आणणार होतो आज, बोलू नको आज. चलायचं का आता मग? टाटा बाय बाय कर सगळ्यांना. करते का नाही?
खुशी देख रहे हो?
करा करा आता.
खुशी देख रहे हो?
जाऊ का?
हा, चला.
तुला सगळ्यांना मोठा बाय, तुम्ही 2000 डिस्काउंट the less.
2000 काय?
तुम्ही नाही दिला, 500 रुपये दिले.
हे बघ कसे बघतात.
ते बघ, ते बघ.
चला तर आता आम्ही आलेलो आहे डिस्चार्ज घेऊन इकडे बीटरूटचा ज्यूस पिवाला.
आणि इथं पेशंट बसलेले.
आणि बीटरूट त्यांनी एवढंसं बारीकसं बारीकसं कापायला लावलं का काय चिकू. तर चला आता आलेलो आहे ज्यूस पिवाला आणि इकडे पेशंट बसलेला आहे टेन्शनमध्ये. करायचा काय बोललो,
टेन्शन चालू.
लँडमार्क
काय करायचं नाही. KM Agarwal college. आणि इकडे मस्तपैकी मागवायला घेतलेला आहे पिझ्झा. पिझ्झा नाही.
जो खाणार फक्त वेद.
आणि आता ज्यूस पिवायला आल्या. ए भैया जी, आइस किसमें भी मत डाल,
वाटरमेलन की पीस डाल.
आइस मत डाल, सब में वापस डाल.
वहिनी.
ज्यूस आले, ज्यूस घे.
बीट गाजर का मसाला भरा हुआ था ना, इसलिए थोड़ा टाइम लग गया, नहीं तो इतना टाइम नहीं लगता. ओके.
पीछे दे बीट.
बीटचा द्या इकडं.
अरे उधर नहीं, उधर.
ये बीट दो इधर. व्हाईट कलरची स्ट्रॉ भेटणार.
तुझं तो बघ तिकडे. ओके मंडळी, चला ज्यूस प्यायला या.
हो, व्हाईट कलरची स्ट्रॉ भेटली.
तुला व्हाईट कलरची स्ट्रॉ भेटली बघू. आयला हो रे, लक्की आहेस मग तू. आजचा बिल तूच भर.
का?
व्हाईट कलरची स्ट्रॉ आहे ना.
अटकला असतं ना आता.
हिचा बड्डेचा शांपा, सरप्राईजचा शांपा.
माझा सरप्राईज आहे, मी केला खराब.
कुठं खराब केलं मला काय माहिती. त्याच्यात मी सगळ्या थैल्या चेक करायला लागलो, मला भेजा खायचा होता.
तुम्ही काय चेक नका करू.
ए रे देवा, दोन दोन शर्ट आणले काय? 1800. तेव्हाच मी विचार करता पैसे गेलो कुठं, बोलतो 500 रुपये पाठवा.
तुमचे पैसे नाही, तुमचे पैसे नाही.
होत.
त्यांनी उलट्या सुद्धा टाकले.
या ते
एक शर्ट, एक शर्ट, दोन्ही भारीवाला कलर आणले म्हणजे. जेल ती कुठे तू रिक्षा करून? बाजूशा तर नाही एवढी भारी क्वालिटी बाजूशा तर नाही भेटणार.
बाजू तुम्हाला तिथं बोलले ना, नाही नको घेऊ, नाही घेतलं. तिथं पण मला एक आवडलेला.
मस्त आहे. चल, मला मला वाटला ही पिशवीन बुटा कोणची आहेत बोललो, बुटा कोणची आहेत बघता तर बघता तर इकडं शर्ट दिसतात माझ्या बड्डेचा.
अरे पण तू माझे सरप्राईज दादा अजून एक आहे. एक एक्सपोज झाला तरी दुसरा आहे.
हा <laughs> तरी विचार करतो ही पिशवी मला काही वेगळी दिसत. असून दे, चल. पुष्पा बनायचं आहे ना आता. लाईक करा, फॉलो करा, जा काम कर जा आता. मस्त जेवण करू, मस्त तुला मी भरवतो आता जेवण माझ्या हाताने, मौल्यवान हाताने जेवण भरवतो.
एवढा मी लपून ठेवला.
असा पण सरप्राईज दिला तरी मलाच भेटणार आहे, असा पण मलाच भेटणार आहे. Thank you, love you,
welcome. अजून एक आहे.
I love you Sonu.
Love you to.
तुझ्यावर प्रेम केला, लपून लपून मी प्रेम केला.
आज लेट आले तरी चालेल.
ओके मंडळी, तर आलेलो आहे घरी. रूममध्ये घुसल्या घुसल्या मॅडमनी इकडे सरप्राईज रेडी ठेवलेला आहे. हिचा अवतार व्हेरी डेंजर. हा ना. आणि जस्ट आज आईला डिस्चार्ज घेऊन आलेलो आहे. 11 वाजता इथं आले. अख्खा दिवस थकून शेटने एवढा सगळा डेकोरेशन केलेलं आहे. मानला पाहिजे ना, मेहनत आहे तरी पण. ओके चला, आम्हाला टाईम पण नाही भेटलेला त्या. ठीक आहे, काय करू शकत नाही, बोलू शकत नाही, विषयच नाही. नाही का गं? अख्खा दिवस 5-6 दिवस तर तिने बिचारीनी हॉस्पिटलमध्ये घालवल्या. टाईम आणि टाईम काढून आवडं फुगं बिगं मागवलं तरी कुठले या अख्खा दिवस हॉस्पिटलमध्ये.
ब्लँकेटवरून मागवलं तरी रोज रोज नाही भेटले म्हणून फुलांची चादर लावली मी.
हां, Very nice.
Candle.
इकडे हिने टाकून आणलाय हब्बी न टब्बी. मी तुझा हब्बी आहे का? हा,
मग काय आलं? हा, मग काय?
मी तुझा हब्बी आहे का? मी तुझा नवरा आहे.
हा, मग तेव्हा
या हब्बीने डब्बे कुठले आणले?
म्हणजे हजबंड.
हसबंड. ठीक आहे, मला बनवले हिने नवरा इकडं.
पिघळणार नाही ना.
तिला बोलू मला तयारी करायला टाईम नाही, मला जॅकेट दे कुठला तरी घालून. काल्यावर काला जॅकेट दिले आणि त्याने थोबार बी काला. आवरा सगळा तिकडचं काम करून आले सगळा. वैताग तरी कसा नाही काय माहिती. नवऱ्याचा बड्डे वैताग तर येणारच नाही ना.
काय?
काय नाही, काम कर.
हो, लावली तर लावली.
झोप आले देवा.
ऑलरेडी 7:30 वाजले.
3 3:15 वाजलं माहिती आहे का?
माहिती मला.
मग नाही हिचा काय चाललंय? मेणबत्त्या लावायचं काम चाललंय इकडे. हे बघा मेणबत्त्या लाव.
चाकू घ्या.
कॅन्डल लाईट डिनर करताना लोक. तुम्ही कॅन्डल लाईट केक कटिंग चालू आहे का तुझा? फटाका पण आणले काय?
पेटल्स आहे, रोज पेटल्स. लवकर
तुला बरोबर टाईम भेटला. एक कापू का आता?
बंद करा ना ते.
खाली टावेल ठेवला असता, या चादर माकल ना आपली. आता गडबड कशी तिकडे चालू केले का?
हो.
चालेल चल, कापून घेता का मंडळी? केक कापून घेता का? झोप तर बेकार आले.
काय रोज पेटल?
ओके मंडळी, मस्त आहे. हिच्या फुलाच्या पाकळ्या बघा किती भारी आहेत. कागदा भरून दिले. रोज पॅटल्स लालू
नाही.
चुत्या बनवला तुला. म्हणजे केक खा आता. I love you.
I love you.
Thanks, love you. Like कर, फॉलो कर मला आणि याच्यासाठी पण thanks, love you. एवढं खूप कमी टाईममध्ये खूप भारी डेकोरेशन केलेलं आहे तुम्ही, त्याच्यामुळे तुम्हाला I love you guys.
Thank. आता साफ कर.
Me guys काय, मी डायरेक्ट जॅकेट काढताना पसार दावरी झोपाले, 3:15 वाजले.
ओ my गॉड, चालूच नाही केलं वाटतं.
या आता काय?
चालूच नाही केलं मी.
तुम्ही स्टॉप केलं. आता काय, आता काय, बस मुखात झोप ये आता.
उगाच बंद केलं मी तुमच्या व्लॉगमुळे.
माझ्या ब्लॉगमध्ये नाही होतं तुला.
तुम्ही चालू केलं, तुम्ही टाइमपास केला.
पण ती तुला नंतर कापता येत होती. व्हिडिओ काढायला मोबाईल लावले आणि व्हिडिओच नाही काढली. Very danger.
आता काय?
आता काय रताली जा घेऊन ये उद्या परत एक केक. गिफ्ट कुठे आहे माझा?
दिला मगाशी तुम्ही, ते पण स्पॉइल केला.
भारी आहे, चल.
नाही.
शर्ट आणले आणि शर्टाच्या खाली काय घालू? बरमुड्यावर फिरू का शर्ट घालून?
बरमुडावरच फिरा तुम्ही.
ओके, तर मंडळी, झालेला आहे बर्थडे सेलिब्रेशन, केक वगैरे कापलेला आहे. आजचा ब्लॉग एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जाम झोप आलेली आहे, 3:45 वाजलेले आहेत. काय सांगू गाईज तुम्हाला. आणि या डेकोरेशनसाठी तुम्हाला दाखवतो आता मी. तर चला, लाईक करा, फॉलो करा. लव you guys, bye. भेटू. लय झोप आले, बाय.